चला तर विद्यार्थ्यांनो, आज आपण पाहूया दिलेल्या आकृत्यांच्या संख्या मोजणे. तर पहा, इथे आपल्याला ह्या दोन आकृत्या ज्या दिसत आहेत त्या दोनही आकृती त्रिकोणाच्या आहेत. आता पहिल्या आकृतीमध्ये पहा, इथे आपल्याला काय केलेलं आहे, अशा आडव्या रेषा त्रिकोणाच्या मध्ये दिलेल्या आहेत. अशा वेळेस काय करायचं, ह्या त्रिकोणांच्या पायांची संख्या मोजायची. आता इथे जर आपण पाहिलं तर त्रिकोणांचे पाय पहा, एक, दोन, तीन आणि चार. म्हणजे ह्या त्रिकोणामध्ये एकूण किती त्रिकोण आहेत, तर चार त्रिकोण आहेत. ह्या त्रिकोणासाठी आपल्याला कोणत्याही सूत्राची गरज पडत नाही. आता दुसरी आकृती पहा. ह्या आकृतीमध्ये एक मोठा त्रिकोण आणि त्यामध्ये दोन रेषा दिलेल्या आहेत. अशा वेळेस आपण यांच्यामध्ये नंबर टाकूया, एक, दोन आणि तीन, आणि यांची बेरीज करायची, एक अधिक दोन अधिक तीन. पहा, यांची जर आपण बेरीज केली तर ती बेरीज किती येते, सहा. म्हणजे ह्या आकृतीमध्ये एकूण किती त्रिकोण झाले, तर याच्यामध्ये आपल्याला सहा त्रिकोण झालेले दिसत आहेत. आता इथे पहा, आता प्रश्न तिसरा पहा, याच्यामध्ये आपल्याला चौकोन विचारलेले आहेत. याच्यामध्ये सुद्धा आपण काय करूया, नंबर टाकून घेऊया, एक, दोन, तीन आणि चार. आता इथे पहा, एकूण किती नंबर आलेले आहेत, चार. आता यावेळेस काय करायचं, चारच्या पुढची संख्या घ्यायची म्हणजेच त्रिकोणी संख्या, चार गुणिले पाच भागिले दोन. आता ह्या दोनने चारला निशेष भाग जातो, बे एक बे आणि बे दोने चार. म्हणजेच आपण जर पाहिलं तर दोन गुणिले पाच म्हणजेच दहा. म्हणजे ह्या आकृतीमध्ये आपल्याला किती चौकोन आहेत, तर दहा चौकोन आहेत. आता इथे पहा, इथे आपल्याला काय दिलेलं आहे, ही चार नंबरची आकृती आहे. याच्यामध्ये पहा चौकोन विचारलेले आहेत. अशा वेळेस काय करायचं, इथे नंबर टाकायचे, एक, दोन, तीन आणि इथे हा एक आहे म्हणून याच्या खाली आपण दोन लिहायचा. आता ह्या याच्यासाठी सूत्र काय आहे पहा, चौकोनांसाठी काढण्यासाठी उभ्या रकान्यांच्या अंकांची बेरीज गुणिले आडव्या रकान्यांच्या अंकांची बेरीज. आता जर आपण यांची बेरीज केली तर पहा, एक अधिक दोन अधिक तीन यांची बेरीज किती आली, सहा. आणि एक आणि दोन, एक अधिक दोन बरोबर किती, तीन. आता आपलं सूत्र काय आहे, उभ्या रकान्यांच्या अंकांची बेरीज गुणिले आडव्या रकान्यांच्या अंकांची बेरीज, म्हणजेच सहा गुणिले तीन किती आहे, तर अठरा. म्हणजे याच्यामध्ये आपल्याला किती चौकोन भेटलेले आहेत, तर अठरा. आता इथे पहा, ही पाच नंबरची आकृती आहे. आता ह्या आकृतीमध्ये आपल्याला चौरस विचारलेले आहेत आणि ही आकृती चार बाय चारची आहे. अशा वेळेस काय करायचं, यांच्यामध्ये नंबर टाकून घेऊया आपण, एक, दोन, तीन आणि चार. आता हे किती आहेत, चार. ज्यावेळेस आपल्याला आकृतीमध्ये चौरस विचारतात विद्यार्थ्यांनो, त्यावेळेस हे जे नंबर टाकलेले असतात यांचा वर्ग काढायचा असतो. म्हणजेच पहा, एकचा वर्ग अधिक दोनचा वर्ग अधिक तीनचा वर्ग अधिक चारचा वर्ग. आपल्याला माहिती आहे एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ आणि चारचा वर्ग सोळा. पहा, यांची जर आपण बेरीज केली तर ती बेरीज आपल्याला इथे किती भेटते तर तीस. म्हणजे ह्या आकृतीमध्ये एकूण चौरस किती आहेत तर तीस. आता इथे पहा, ह्या आकृतीमध्ये आकृती क्रमांक सहा, याच्यामध्ये काय विचारलेले आहे चौकोन. आता पहा, ही सुद्धा आकृती चार बायची चार आहे, पण यामध्ये आपल्याला चौकोन विचारलेला आहे. विद्यार्थ्यांनो, इथे पण आपण आता नंबर टाकून घेऊया, एक, दोन, तीन आणि चार. म्हणजे इथे पण आपल्याला चारपर्यंत मोजायचे आहे, पण चौकोन ज्यावेळेस काढायला विचारतात त्यावेळेस इथे आपल्याला घन काढायचा असतो. म्हणजेच पहा आता एकचा घन अधिक दोनचा घन अधिक तीनचा घन अधिक चारचा घन. आता आपल्याला माहिती आहे एकचा घन एक, दोनचा घन आठ, तीनचा घन सत्तावीस आणि चारचा घन किती आहे तर चौसष्ट. पहा विद्यार्थ्यांनो, आता आपण ह्या सर्व अंकांची जर बेरीज केली तर ती बेरीज किती येते तर ती बेरीज पहा शंभर येते. म्हणजे ह्या आकृतीमध्ये एकूण चौकोन किती आहेत तर शंभर. पहा विद्यार्थ्यांनो, जर तुम्ही या प्रकारे सूत्र वापरून जर आकृत्या मोजल्या तर तुमचा परीक्षेमध्ये वेळही वाचेल आणि तुम्हाला पटकन समजेल. आता ह्या आकृत्या मंथनपासून तर अगदी स्पर्धा परीक्षापर्यंत तुम्हाला विचारल्या जातात परीक्षांमध्ये. विद्यार्थ्यांनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.